अहिल्यानगरातील राज चेंबर्स मित्र मंडळात किरणकुमार कबाडी यांच्या हस्ते गणरायाची भक्तिमय आरती. अहिल्यानगर कोठला येथील राज चेंबर्स मित्र मंडळात गणरायाची आरती भक्तिमय वातावरणात पार पडली. अहिल्यानगर शहरातील राज चेंबर्स मित्र मंडळ कोठला येथे गणरायाच्या आरतीचा भव्य सोहळा पार पडला. भक्तिमय वातावरणात झालेल्या या आरतीचा मान स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या शुभ हस्ते झाला. या प्रसंगी भाजप जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, उद्योजक राजू शेठ सानप यांच्यासह सोहम सिंग, मुकेश लंगोटे, भरत पवार, नरेश छट्टानी, सुरेश मुनोत, प्रीतम गांधी, पैलवान दिलावर पठाण, फिरोज खान, किसन कावर, आकाश लोखंडे, लक्ष्मण कुऱ्हाडे, अजय शिंदे, भरत लोखंडे, उत्कर्ष बोरगे, विशाल लोखंडे, इलियास शेख, अभि शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. गणेश भक्तांच्या जयघोषात उत्साहाचे वातावरण रंगले. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.